नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सूर्याच्या कर्क संक्रांतीचे महत्त्व, या दिवशी करायची पूजा पद्धत आणि या दिवशी करायचे उपाय आणि दान याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेव मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करतात. त्यावेळेला सूर्याची कर्क संक्रांती म्हणतात. सूर्यदेव सध्या मिथुन राशीत विराजमान आहेत. त्यानंतर ते कर्क राशीत प्रवेश करतील. कर्क संक्रांतीपासून सूर्यदेव उत्तरायणातून दक्षिणायनाकडे वळतात. सूर्याच्या दक्षिण दिशेच्या गतीमुळे दिवस लहान होऊ लागतील. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला सूर्यदेव कर्क राशीत प्रवेश करतील. त्याच दिवशी कर्क संक्रांती असेल. कर्क संक्रांतीच्या शुभ काळात स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी सूर्यदेव दक्षिणेकडे आपला प्रवास सुरू करतील. याला दक्षिणायन म्हणतात. कर्क संक्रांतीपासून सूर्यदेव अनुक्रमे कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक आणि धनु या 6 राशींमध्ये प्रवेश करतील. मकर संक्रांतीप्रमाणेच कर्क संक्रांतीचेही महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या कर्क संक्रांतीचे नाव घोर आणि दृष्टी नैऋत्य आहे. सूर्यदेवाचे वाहन छाग असून ते पूर्व दिशेला जातील. सूर्यदेव या संक्रांतीत घोंगडी परिधान करून ध्यानस्थ अवस्थेत असतील. त्यांचा खाद्यपदार्थ मध आहे. कर्क राशीत सूर्याच्या प्रवेशाला कर्क संक्रांती म्हणतात. हिंदू कॅलेंडरनुसार 6 महिन्यांच्या उत्तरायण कालावधीची समाप्ती देखील मानली जाते. तसेच या दिवसापासून दक्षिणायन सुरू होते, जे मकर संक्रांतीला संपते. मात्र याबाबत ज्योतिषांमध्ये मतभेद आहेत. आता आपण पाहूया कर्क संक्रांतीचे महत्त्व. कर्क संक्रांतीपासून पावसाळा सुरू होतो आणि सगळीकडे हिरवळ असते. दक्षिणायनच्या 4 महिन्यात कोणताही मांगलिक कार्यक्रम केला जात नाही आणि यावेळी भगवान विष्णूची पूजा केली जाते. कर्क संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची आराधना केल्याने सर्व रोग व दोष दूर होऊन जीवनात सुख समृद्धी नांदते असा विश्वास आहे.
कर्क संक्रांतीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य चालिसा आणि सूर्यमंत्राचा जप करावा. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान केल्याने जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. तसेच पितरांच्या नावाचे दान केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे कुटुंबात प्रेम टिकून राहतं. आता आपण पाहूया कर्क संक्रांतीची पूजा पद्धत. कर्क संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. जर ते शक्य नसेल तर घरातील पाण्यात गंगेचे पाणी मिसळून स्नान करावे. या दिवशी पुष्कळ लोक उपवास करतात, म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान व ध्यान करून व्रत आचरावे. यानंतर सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून आणि संध्याकाळी पश्चिमेकडे तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे. त्यात तीळ आणि जास्वंदाची फुले मिसळून सूर्यदेवाला अर्पण करा. यानंतर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य चालिसा आणि सूर्यमंत्राचा जप करा आणि नंतर तुमच्या क्षमतेनुसार दान करा. या दिवशी सूर्यदेवासह भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही उपवास करत असाल तर लक्षात ठेवा की तुम्ही मिठाशिवाय अन्न खावे. यावेळी केलेल्या कार्यात देवांचा आशीर्वाद मिळत नाही. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. संक्रांतीत केलेली सूर्यपूजा दोष कमी होण्यास मदत करते. सूर्यदेव सदैव निरोगी राहो ही प्रार्थना. आदित्य स्तोत्र आणि सूर्यमंत्राचा पाठ करा. या काळात मधाचा वापर फायदेशीर मानला जातो. आता आपण पाहूया कर्क संक्रांतीच्या दिवशी करावयाचे दान. कर्क संक्रांतीच्या दिवशी कपडे, अन्नपदार्थ आणि विशेषतः तेलाचे दान विशेष महत्त्व आहे. सुहागनीने वृद्ध स्त्रीला वस्त्र, वृद्ध व्यक्तीला पूजेत घातलेले धोतर, मुलीला केशरी वस्त्र, लहान मुलाला हिरवी फळे आणि नवविवाहित जोडप्याला भोजन द्यावे. कर्क संक्रांतीला स्नान, दान वेळ. कर्क संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून महान पुण्यदान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाची पूजा करून सूर्यदेवाशी संबंधित वस्तूचे दान करावे. यातून पुण्य मिळेल आणि सूर्यदेवाची कृपाही होईल. आता आपण पाहूया कर्क संक्रांतीचा प्रभाव. घोर नावाची कर्क संक्रांत वेदनादायक काळ आणू शकते. यामध्ये तुम्हाला तुमच्या वस्तूंचे संरक्षण करावे लागेल, कारण यामध्ये चोर सक्रिय होऊ लागतात. राशी बदलामुळे लोकांना खोकला, सर्दी किंवा सर्दीशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. देशात संघर्षाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मालाची किंमत कमी होऊ शकते.
आता आपण पाहूया कर्क संक्रांतीच्या दिवशी करायचे उपाय. कर्क संक्रांतीच्या दिवशी हे उपाय करा. 1. कर्क संक्रांतीच्या दिवशी पिंपळ किंवा वटवृक्ष लावणे शुभ मानले जाते आणि या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचे पठणही करावे. 2. सूर्य संक्रांतीच्या दिवशी गूळ, तांबे, गहू, लाल फुले इत्यादींचे दान करावे. 3. कुंडलीत सूर्याची स्थिती बलवान नसेल तर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी भरावे. त्यात अक्षदा, लाल फुले, लाल चंदन मिसळून सूर्यदेवाला अर्पण करावे. 4. कर्क संक्रांतीच्या दिवशी स्नान वगैरे करून लाल वस्त्र परिधान करून ओम हराय होस सूर्याय नमः या मंत्राच्या 3, 5 किंवा 11 वेळा म्हणावे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.